इथं आर सी सी नसते हो, ते नेवी नगरला जाणारे असते बघ.
टॅक्सीने गेलो असतो मग अजून दोन सीट असते तर.
आता घर अगदी स्वच्छ झालेलं आहे. बघू शकता. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope so सगळे छान असाल. मीही बरी आहे आणि हॉस्पिटलला चाललेली आहे. आज मला रिपोर्ट दाखवायचे आहे त्याच्यामुळं. आणि घड्याळात वाजलेत बघा पावणे सात झालेत आणि वेळ झाला आहे, कारण की सगळं घरातलं आवरून साहेब नाही आहेत, ते नाईटला गेलेत. बोलले की मी तिथं थांबतो, तू ये, मी सी एस टीला जायचं आहे मला एकटीनं. आणि आज शनिवार आहे, काय माहिती गर्दी आहे की नाही, पण की नाही सगळं घरातलं आवरून जायचं तर म्हणजे सगळं डस्टबिन हे ते सगळं लाईट फॅन सगळं बंद करायला लागतं, हे सगळं बघायला लागतं कुठे काय चालू आहे की नाही, कारण की संध्याकाळी आम्हाला यायला उशीर होईल. तर मग म्हटलं सगळं व्यवस्थित ठेवून जावं. बघायला लागते, पाणी बिणी पण बंद करून जायला लागते, कारण की पाणी जर आलं तर मग आम्हाला लेट झाला तर उगाच पाण्याचा वेस्ट होतो आहे. आणि मंडळी चला जाऊया, वेळ होतो आहे आणि सी एस टीला जायचं आहे, त्यामुळे ट्रेन पकडायची आहे अंबरनाथ. आता सगळं आवरले, पर्स पण घेतलेली आहे, जास्त काही सामान्य साहेब सगळं घेऊन गेलेत. बघा थोडंसं तर बरं वाटते मला आता थोडंसं, आणि थोडंसं फ्रेश पण आहे मी आता. आमच्या इथं जवळच रिक्षा स्टँड आहे, फार लांब जायला लागत नाही, पण असं खाली उतरून जायला लागते. सकाळी सकाळी खूप कमी रिक्षा असतात, तरी पण आज एवढी हे गर्दी नसल्यामुळं की नाही होत्या रिक्षा. आणि इकडं अंबरनाथ स्टेशनला पोहोचले, तिकीट काढायचं होतं आणि गाडी लागलेली आणि तिकीट घेतलं, मुंब sorry C S T return घेतलं आहे, C S M T return. C S M T return काहीतरी चाळीस रुपये तिकीट आहे, चाळीस रुपये तिकीट आहे.
शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी हलर लोकल त्या वाटेला प्लॅटफॉर्म क्रमांक तीन ही लोकल.
आणि हो मंडळी, बघू शकताय तुम्ही, ही बदलापूर ट्रेन आलेली आहे आणि इतकी गर्दी होती, ती गर्दी बघूनच मी ती ट्रेन सोडली. म्हटलं त्या बाजूला जावं की अंबरनाथ गाडी लागलेली असते, म्हणून मी आता वरती जाणार आहे जिना चढून त्या बाजूला अंबरनाथ ट्रेन पकडायला, कारण की मग बसायला पण जागा मिळते. आणि मी फार लवकर लवकर गेले, कारण त्या बाजूची ट्रेन पण लवकर येणार होती.
एक दोन मिनटात फास्ट जायला लागलं. आणि तिथं की नाही गेल्यानंतर मला थोडी जागा मिळाली. आणि की नाही खूप गर्दी असते. हे लोकल ट्रेनचा प्रवास करणे इतकं पण सोपं नाही आहे. आणि आता दादर स्टेशन आलं आहे. दादर स्टेशनला सगळ्या लेडीज उतरत आहेत. ट्रेन खाली होते बऱ्यापैकी. Ambernath to C S T जाताना की नाही दादरला सर्रास किंवा ठाण्याला थोडीफार लोकं जास्त उतरतात. तुम्ही बघू शकताय दादरला आज तरी गर्दी नाही आहे. इतकी गर्दी असते दादरला ना, उतरतात लोकं तेव्हा. तरी मी आता शूट घेते तेव्हा फारशी गर्दी नाही आहे. byculla ला पोचले, गाडी सगळी खाली झाली आता. मी पोचले सी एस टीला आणि मी पोचता साहेब माझे शूट करत होते आणि त्यांनी माझ्यासाठी नाश्ता घेऊन आलेले. मी सकाळी काहीच नाश्ता बनवला नव्हता. ह्यांनी बोलले होते की आमच्या इथे चांगला नाश्ता मिळतो आहे आणि मेदूवडा आणला आहे त्यांनी. आणि मी त्यांना पहिल्यांदा रागवले की एवढूसा मेदूवडा आणला आहे आणि पण तेवढा पण संपला नाही मला आणि खूप भूक लागलेली, त्यामुळे मी चिडले यांच्यावरती. म्हटलं की एकच एवढंसं तीनच मेदूवडे आणलेत. ते बोलले आधी सांगितलं असतं तर मी अजून आणले असते. आणि छान होता हा मेदूवडा. मेदूवडा, सांबर आणि चटणी आणलेली त्यांनी. पण मी सांबर काय खाल्लं नाही, चटणीबरोबर थोडेसे मेदूवडे खाल्ले. खूपच भूक लागलेली त्यामुळं खायला घेतलेलं आहे इकडे तिकडं न बघता, कारण की आता आम्हाला हॉस्पिटलमध्ये पण जायला नंबर लावायला वेळ होतो आणि तिथं खायला की नाही वेळ मिळत नाही.
इथे इथे तुम्हाला आर सी सी स्टेशन.
इथं आर सी सी नसते हो, ते नेवीनगरला जाणारे असते फक्त.
टॅक्सीने गेलो असतो मग अजून दोन सीट असते तर.
आधी आम्ही बसची वाट बघितली पण आम्ही चुकीच्या ठिकाणी आलेलो. इथं की नाही आर सी एसला जाणारी बस मिळत नाही, इथे नेवीनगरला जाणारी बस मिळते, पण ती पण आली नाही. नेवीनगरला जाणारी बस पण जातेच तिकडं, कारण की आजकाल की नाही अश्विनीजवळ जात नाही आहेत बस. तिकडचं बांधकाम हे काहीतरी रोडचं काम चालू आहे त्याच्यामुळं की नाही. आणि आम्ही मग शेवटी टॅक्सी केली आणि टॅक्सीने निघालो. रिंग बिरिंग काय नाही, टॅक्सीने जायचं.
हम्म.
वो गाड़ी के फोटो ले रहे हैं क्या? हाँ.
ये आर बी आई है ना, अच्छा सजाया उन्होंने.
हाँ, बराबर.
अभी नब्बे साल पूरे हो गए उनके.
ये
ही पुढं जी मोठी बिल्डिंग दिसते ती आर बी आय आहे आणि रात्रीचं तिला फार छान सजवलेलं. नव्वद वर्ष पूर्ण झाली आर बी आयला त्याच्यामुळं. पण टॅक्सीवाला म्हणत होता की तुम्ही माझ्या गाडीचं शूटिंग करताय की काय, तर साहेब बोलले नाही, ते आर बी आय सजवलं पण ते दिवसा काही दिसत नव्हतं. आणि ही आपली सेंट्रल लायब्ररी आहे, इथूनच आमच्या साहेबांची साहेबांचं ऑफिस जवळ आहे, त्यामुळे नेहमी हे तर सेंट्रल लायब्ररी मी बऱ्याच वेळा तुम्हाला दाखवले. आणि आता मी चाललेलो आहोत अश्विनीला. साहेबांनी चप्पलचं स्टँड धुतले, सगळ्यांचे बूट धुवून काढले, माझे पण दोन दोन जोड माझे धुतलेत. आणि ह्या गावाकडून आणलेल्या मिरच्या मी सुकत घालणार आहे. एक दिवस सुकवल्यात पण त्याला काही ऊन लागलं नाही चांगलं. थोडं सुकल्या म्हणजे की नाही बरणीत भरून ठेवायला फोडणीला वगैरे वापरता येतात, कधी चटणी बिटणी करायची असेल टोमॅटोची तर. मंडळी, हा ब्लॉग तुम्हाला खूप उशिराने येतोय. हा ब्लॉग मागच्या आठवड्यातील सॅटर्डे संडेचा आहे आणि आज आहे संडे, तर संडेला सगळं क्लिनिंग करून घेणार आहे मी, कारण गुढीपाडवा आलेला आहे. गुढीपाडव्याचं काही क्लिनिंग माझ्याकडून झालेलं नाही. फक्त किचनमधलं आतमधलं ट्रॉल्याज वगैरे काढून फक्त झाडून आणि पुसून घेतले, तरी पण मला किचन किनी पूर्ण लावायचं आहे. किचनमध्ये फक्त म्हणजे सगळा जी स्वच्छता केलेली आहे पण पसारा जो आहे तो लावायचा आहे. सगळे बा घासून बिसून सगळ्या ठेवलेले आहेत बरण्या बिरण्या, पण त्या रिकाम्याच आहेत. बरंच सामान पण डीमार्टचं पण आणायचं आहे आणि उद्या आम्ही डीमार्टला जाणार आहोत. आणि मंडळी, माझ्या रिपोर्टचं काय झालं तर तुम्हाला सांगायचं म्हणजे माझे रिपोर्ट्स शुगर पॉझिटिव्ह आलेली आहे मला आणि diabetic आहे मी खूप. काय माहिती इतकं म्हणजे डॉक्टर पण बोलले ह्या वयात तुम्हाला इतकं कसं काय झालं, तुमच्याकडे बघून वाटत नाही अजिबात, किंवा माझं वेट पण बरोबर आहे. तर बोलले डॉक्टर की तुम्हाला खाण्यापिण्यातून काही शुगर झालेली वाटत नाही आहे, काही ट्रेस घेतला का, काही टेन्शन वगैरे घेतलं का. तर मंडळी, आयुष्य म्हटलं या सगळ्या गोष्टी चालायच्यात, पण बायकांनी आपण मला असं वाटते जास्त टेन्शन घेऊन चालत नाही, कारण की आपली फॅमिलीसाठी आपण जर मजबूत असलो, आई जर मजबूत असेल ना एखाद्या घरातली, तर त्या घरामध्ये सगळं काही व्यवस्थित चालतं. त्यामुळं नेहमी टेन्शन अजिबात घेत जाऊ नका. मी तुम्हाला सांगते, पण मी खूप टेन्शन घेतलं ह्या एक दोन महिन्यांमध्ये की नाही मला खूप अशी काही अशा आपल्या लाईफमध्ये अशा अशा गोष्टी घडतात ना की ज्या आपण कुणाशी सांगू कोणाला सांगूही शकत नाही आणि तुमच्याशीही मी त्या शेअर करू शकत नाही, कारण की आपल्या फॅमिलीमधल्या काही गोष्टी असतात त्या सगळ्याच गोष्टी आपण तसं सांगू शकत नाही. असं थोडंसं झालं आम म्हणजे आमच्या दोघांचं तर नाही झालं, पण झालं असं एका व्यक्तीबरोबर माझं असं थोडंसं झालं. आणि मग की नाही मग मी फार त्या गोष्टीचं टेन्शन घेतलं, पण आता आहे मी बरं, हे सगळं सोडून दिले मी आता. आणि डॉक्टरनी मला गोळ्या पण दिलेल्या आहेत, प्लस की नाही मला इन्सुलिन पण लागलेलं आहे एक वेळ आणि दहा दिवसाचं इन्सुलिन त्यांनी दिले मला. आणि परत त्यांनी परत ब्लड टेस्ट करायला सांगितलेले आहे. आणि सगळं हे व्यवस्थित मला काल मी इन्सुलिन घेतले, पण आज मला खूप खरंच बरं वाटते. म्हणजे काय माहिती ब्लड शुगर लेवल माझी थोडी कमी आली असेल, इतकं फ्रेश वाटते. त्यामुळे मी आज थोडंसं क्लिनिंग मोड माझा ऑन केलेला आहे. आणि सगळा सोफा वगैरे सगळा पुसून घेतला, अगदी व्यवस्थित पुसून घेतला सगळं काढून की नाही, कारण आल्यापासून खूप धूळ साचलेली आणि बाजूच्या बिल्डिंगमध्ये इतकं काम चालू असते ना, त्याच्यामुळे इतका ते बारीक बारीक कण येतात ना खूपच. आणि मी सगळं दारातलं वगैरे सगळं झाडून घेतलेलं आहे. एक कचरावाली ना ना इतकं घाण करून ठेवलं ते स्वच्छच करत नाही ती, कधीतरी झाडू मारते पण काय बरोबर मारत नाही. त्याच्यामुळे की नाही मी सगळं बाहेर पण झाडून घेतलं आणि सगळं चप्पलचं स्टँड साहेबांनी सगळं धुवून ठेवलं होतं, त्यांनी पण मला फार मदत केली. झाडू बिडू बाहेर दरवाज्यात जाळ्या बिळ्या सगळ्या काढल्या. आणि आज सोहमच्या रूममध्ये पण मला क्लिनिंग करायचं आहे. म्हणजे सर्रास आम्ही तीन बेडरूम आणि हॉल क्लीन करणार आहोत. किचन काय बऱ्यापैकी क्लीन झालेलंच आहे. आणि सगळे फुलं बिलं हे तोरणं बिरणं ही सगळी स्वच्छ करायची होती, त्यामुळे ती सगळी काढून घेतलेली आहे मी. आणि बाहेर आता स्टँड लावून घेते चप्पलचं, कारण की चप्पलचं स्टँड पण इतकी धूळ बसलेली त्याच्यावरती की ते करायचं करायचं असं रोज होत होतं. मग ह्यांना आज बोलली मी जरा तेवढं करून द्या. <laughs> मग आमचे साहेब मला मदत करतात बरं का, त्यामुळे थोडंसं मला पण बरं वाटतंय. आणि हल्ली कसं माझी तब्येत बऱ्यापैकी बरी नव्हती, त्याच्यामुळं की नाही काम क्लिनिंगचं झालेलं नव्हतं. आणि आता ह्या बाजूची पण क्लिनिंग करते बघा. हे तर काय आहे तर ह्या बिया आहेत फणसाच्या. मी गावाकडून फणस जो आणलेला की नाही त्याच्या चांगल्या चांगल्या बिया मी वाळवून ठेवलेल्या आहेत, कारण पावसाळ्यामध्ये छान लागतात त्या बिया अशा उकडून खायला किंवा भाजून पण खायला, किंवा भाजी पण छान होते बरं का फणसाच्या बियांची. आणि या थोड्याशा खराब झाल्या होत्या, तो फुटलेल्या ज्या होत्या त्याला थोडीशी अशी बुरशी लागली होती, त्याच्यामुळे त्या मी बाकीच्या टाकून दिल्या आणि चांगल्या होत्या त्या ठेवून दिलेल्या आहेत. आणि इकडे मिरच्या पण वाळत घातलेल्या आहेत. आणि आता सगळं हे त्याच्यावरती कवर पण घालून घेते आहे सोफ्यावरती. ही कवर की नाही साहेबांनी आमच्या सी एस टीवरून खूप दिवसापूर्वी आणली होती, पण की ह्या वर्षी मी त्याला काढलेली आहे, ह्या वर्षी त्याचा मुहूर्त लागला. आणि की नाही आता कसं पोरं नाही आहे तर थोडंसं होतं असं, कुणी येत पण नाही सर्रास आपल्या घरात, पण आपली क्लिनिंग ही असायलाच हवी, स्वच्छता तर करायलाच पाहिजेत ना. आणि होळी सॉरी होळी नाही गुढी गुढी पोड गुढीपाडवा येतोय, तर गुढीपाडव्याची सगळी क्लिनिंग झालीच पाहिजेत. म्हटलं आज थोडं इतकं छान वाटत होतं मला, फ्रेश वाटत होतं, कसं काय करू आणि काय नको असं वाटत होतं. त्याच्यामुळं मग सगळं घर अगदी स्वच्छ करून घेतलं, सोफा घेतला आणि हा टिपाय पण की नाही त्याच्यावरती इतकी धूळ होती, या कोपऱ्यान कोपऱ्यातला आज धूळ काढलेली आहे मी. आणि हा जो कोपरा दिसतोय तुम्हाला इकडे टेबल जो आहे आमचा फ्रूटचा, जे आमचं ठेवायचं बास्केट वगैरे तिथं आहे, तो पण सगळा कोपरा काढून मी त्या कोपऱ्यात पण सगळी स्वच्छता करून घेतली, पूर्ण डीप क्लिनिंगच केली. आणि हा टिपाय पण दोन्ही बाजूने चांगला व्यवस्थित पुसून घेतला. आणि मग असं काय होतंय कधीतरी आपण त्याच्यावरतीच नाश्ता जेवण आम्ही करायला बसतो ना, तर ते बाजूचे जे त्याचे फटी जे असतात ना त्याच्यामध्ये जाऊन जो कचरा किंवा धूळ बसलेली असते ती अशी निघत नाही, त्यामुळे ते नेहमी त्याच्यावर त्याचं सगळं काढून, त्याच्यावर अगदी काच होती बरं का, काच मी काहीतरी काम करताना की नाही असं थोडासा एकदा टिपाय ओढला आणि ती काचेला चांगलाच तडा गेला, मग त्याच्यामुळे आम्ही ते थोडंसं आता त्याच्यावरती प्लाय बसवून घेतला आहे, नाहीतर आधी त्याच्यामध्ये काचच होती. आता आलेली आहे मी सोहमच्या रूममध्ये. पोरं नाही आहेत तर सोहमची रूम अगदी खालीच आहे. आणि हे जे सगळे तुम्हाला दिसत आहेत ना, ह्या दोन बॅगा, ह्या दोन बॅगा की मी, अ, सोहमची एक मित्र जाणार होता सोहमकडं, आणि हे सगळे कपडे आहेत आणि सगळे चांगले कपडे आहेत बरं का. आणि गावी द्यावेत कुणाला तर म्हणून मी ठेवलेले आहेत सगळे कपडे. सगळे कपडे जास्ती तर आमच्या डॉलूचेच आहेत, कारण तिनं वापरलेलेच नाही आहेत, त्यामुळं ते ठेवून दिले आता मी आतमध्ये. आणि मावत नव्हते एक बॅग, त्याच्यामुळे ती बॅग बाहेर ठेवली मी. इतकं सामान झालं आहे ना, कधी कधी ना असं डिक्लटर करत राहायला पाहिजे आधेमध्ये, तर सगळं सामान निघून जातं आणि की नाही जे उपयोगाचं नाही ते सगळं टाकून देत राहायला पाहिजे, तर इतकी अडचण होते ना. आणि आमच्या ह्या कॉटच्या खाली अजून एक कॉट आहे, तुम्हाला मी दाखवलेला एकदा, पण जे नवीन व्ह्युअर आहे त्यांच्यासाठी सांगते. ह्या कॉटच्या खाली मी अजून एक कॉट करून घेतलेला होता, त्यामुळे मुलांना की दोघांना दोन बेड झालेले. आता सगळं त्या कॉटच्या खाली कॉट सगळं व्यवस्थित ओढून त्याच्या खाली पण कचरा सगळा काढून घेतलेला आहे. खूप त्याच्या खाली पण घाण झाली होती. नेहमी झाडते मी, पण असं सगळं पूर्ण व्यवस्थित deep cleaning करायला जमत नाही. आणि साहेबांनी आमच्या पूर्ण मला घराला पोछा मारून दिला बरं का, त्यामुळं काम पटपट आवरलं. आणि अशा प्रकारे मी सगळं बेडरूम सगळ्या स्वच्छ करून घेतलेले आहे. आता घर अगदी स्वच्छ झालेलं आहे, बघू शकताय. इकडं पण क्लिनिंग झाले, इकडं पण झाले, फक्त पसारा लावायचा आहे. इकडं पण झाले, आमच्या साहेबांनी मदत केली. हे कपडे लावायचे आहेत, पण स्वच्छ झाले, स्वच्छता झाली. इकडं पण बाल्कनीमध्ये पण पोछा मारलेला आहे. झालं, आता किचनमध्ये जायचं आहे, काम करायचं आहे. किचनचं पण क्लिनिंग झालेलं आहे, स्वच्छ झालं आहे, फक्त आता हे पुसून घ्यायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे. आजच्या आमच्या जेवणामध्ये आहे वरण भात करणार आहे मी, तुरीची डाळ आहे आणि कुकर लावणार आहे हा. आणि आहे भेंडीची भाजी, भेंडी भाजून घेतले, आता फोडणी घालायची आहे फक्त. त्यासाठी हे बघा इकडं लसूण आणि कांदा घेतलेला आहे आणि, अ, कैरीचं लोणचं करणार आहे. चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.